शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत ऊसाचं जे काही शेत होतं तर ते ऊस मोडलेलं आहे आणि त्या ऊसातलं जे काही पाचट होतं ते तसंच ठेवलेलं आहे. त्याचे बुडके हे सगळे रोटावेटर इथंच केलेलं आहे. तर <clears throat> पाचट ठेवल्यानं कुठल्याही प्रकारचं यांत्रिक जे काही आपण मशागत करतो त्याचा कुठल्याही प्रकारच्या अडचणी आपल्याला येत नाहीत. तर एक खूप चांगलं उदाहरण इथं आहे. तर तुमचं इथं ऊस होतं, आता तुम्ही ट्रॅक्टर चालवून जे आहे ते अशा पद्धतीनं सरी जे आहे ते पाडताय.
हो.
तर हे करत असताना आता एवढं मोठं सगळं असं किती क्षेत्रावर तुम्ही जे आहे ते ऊस असाच ठेवला आणि पाचट जे आहे तसंच ठेवलं त्या रानामध्ये ऊसातलं?
आपण 8 एकर क्षेत्रावरती ठेवलेलं आहे.
8 एकर क्षेत्रामध्ये आज किती एकर सरी तुम्ही पाडली आहे?
हां, 8 एकर सरी पाडणार शेवट.
आता हे शेवटचं म्हणजे तुकडा आहे तुमचं.
हां,
तर मग एवढ्या ह्या याच्यामध्ये ही सरी पाडताना जे आहे ते तुम्हाला काही त्रास झाला का हो ह्या पाचटाचा?
काही त्रास नाही, पाचटीचा काही त्रास नाही, कुठल्याच प्रकारचा त्रास नाही.
कुठल्याच प्रकारचा त्रास झालेला नाही. तर शेतकरी बांधवांनो, हा विषय आहे, हे स्वतः शेतमालक आहेत प्लस ट्रॅक्टर मालक प्लस हे स्वतः जे आहे ते ट्रॅक्टर चालवत आहे. तर ह्यांनी 8 एकर क्षेत्रावर जे आहे ते ऊस मोडल्याच्या नंतर त्याचं पाचट जे आहे ते तसंच शेतात ठेवलं होतं आणि इथं जे आहे ते आता हे सरी वरंबे तयार करून टोकन पद्धतीनं सोयाबीन लागवडीचं त्यांचं नियोजन आहे. 5 फुटाचे सरी वरंबे हे करत आहेत. तर सांगायचा उद्देश हा आहे की आपण कोणीही पाचट जाळू नका. पाचट ठेवल्यानं सरी वरंबा तयार करण्यासाठी म्हणा किंवा पुढचं जे काही तुम्हाला काय वाटतंय पुढचं सोयाबीन लागवड करण्यासाठी खरीपामध्ये हे पाचट काही का म्हणजे ही येईल का, अडचण करेल का?
काहीच अडचण करणार नाही, कारण की ट्रायल बेसवर मी आदल्या वर्षी आहे ना 2 एकर घेतला होता, तर मला कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही.
काहीच अडचण करणार. हां, बर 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 बर.
आणि बारामतीला कृषी प्रदर्शनाला आपण 5-6 वर्षांनी जातोय, त्या अनुषंगाने तिथं गेले नंतर काहीतरी तिथलं घ्यावं अशी इच्छा होती, त्याच्यामुळे आपण हे घेतलेलं आहे.
हम्म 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 हम्म.
तिथे एक आम्हाला शिराढोणचा तिकडला शेतकरी भेटला होता, ते एक 12 वर्षापासून पाचटकुटी असं सांगत होते तो माहिती.
बर. हम्म हम्म.
तर त्या अनुषंगाने आम्ही ट्रायल बेसवर 2 एकर केलं तर त्याचा अनुभव आम्हाला थोडा जाणवला.
बर बर. केलं आणि आता हे 8 एकर क्षेत्रावर तुम्ही बर
तर मला 2 एकरला 26 किलो बी लागलं होतं, 5.5 5.75 फुटाची सरी होती.
बर. हां,
5.75 फुटाची सरीला मला 48 कट्टे सोयाबीन झालं.
बर. आता ही हां
तरी त्याला म्हणजे पेरत्या वेळेस टोकन यंत्र केलं तर त्याला खत पेरायचं नियोजन नव्हतं आणि आम्ही टाकला पण नव्हता, तर तरी त्याला तेवढं निघालं.
हां. बर बर बर.
फक्त फवारणी वगैरे
म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढीस चालना झाली, म्हणजे तिथे पाचटाचं खत झालं आणि ते खत पुढं त्या पिकाला कामी आलं असं तुमचं म्हणणं आहे.
खत झाला. हां, आम्ही त्या ठिकाणी डेंच्या पेरला होता.
बर.
हिरवळीच्या खतावर नेमकं काय होतं काय नाही, 5 किलोवरच किती होतं क्षेत्र आपल्याला देतं का नाही उत्पन्न, काय होतं.
हां, होय.
मग ट्रायल बेसवर आम्ही 2 एकर केलं, खत न पेरता 48 कट्टे 2 एकरमध्ये निघाले.
खत न पेरता काय सोयाबीन तुम्हाला दिलं ॲव्हरेज तिथं? कुठली व्हरायटी होती?
612 पेरूची.
612. अरे नाही नाही, 612 का?
हां, 612.
बर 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 बर.
हां, 612 होती.
MU 612. बर बर.
हां, 612 का आम्हाला कृषी सहाय्यक आपले काकडे साहेबांनी दिलं होतं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलं होतं.
हां, बर बर. होय होय. खूप छान ॲव्हरेज आलं तुम्हाला.
हां, तर आता पण आम्ही त्या ह्याच्यावर त्या साहेबाच्या म्हणजे काकडे साहेब, बेळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहोत.
त्या पद्धतीनं नियोजन तुमचं जे आहे ते बर बर चालेल. ओके.
आणि याच्यामध्ये पण बरू घेतला होता गेल्या वर्षी.
बर बर.
आता पण आम्ही समजा ऊस लाव, हा उभ्या ऊसामध्ये घेतला होता.
उभ्या ऊसामध्ये घेतला होता. बर.
समजा आता बी समजा आम्ही दिपाळीनंतर समजा जर सुरू हंगामी जर लागणार असेल तर त्यावेळेला आम्ही पण बरू घेणार आहोत मध्ये लागवड केल्याच्या नंतर.
सुरू हंगामी लागून हां. बर बर.
हां, तर त्याचा फायदा नंतर आम्ही आपल्या बारक्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने आम्ही त्याला रोटर वेटर करून मध्ये घालणार आहोत.
आणि तो नंतर उभ्या ऊसामध्ये तो तुम्ही नंतर हे करणार आहेत. हां. बर. नंतर गाडून करणार. बरं, म्हणजे हिरवळीचं खत चांगल्या पद्धतीने ते होऊन जाईल समजा.
हिरवळीचा खत त्याचा फायदा पुरेपूर फायदा चांगला आहे.
बर
आणि ते प्लस आम्ही कोंबडी खत टाकला होता, त्याचा पण आम्हाला भरपूर फायदा मिळाला.
बर बर. म्हणजे सगळ्या प्रकारच्या ह्या निविष्ठा वापरताय, म्हणजे भर खतं तुम्ही वापरताय, तर त्याचा फायदा तुम्हाला झाला आहे म्हणायचं.
सेंद्रिय खता हां हां झाला आहे.
ओके, ठीक आहे.